नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नवीन वर्ष आहे, so a new year, a new view आणि अ न्यू you. So आज एक न्यू व्ह्यू देणारा एक एक्सपेरिमेंट मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सांगायचं म्हणजे आपल्या चॅनलला आता 97,000च्या वर सबस्क्रायबर झालेले आहेत आणि सो लवकरच चॅनलचा एक माइलस्टोन येणार आहे 1 लाख सबस्क्रायबर्सचा. तर तुम्ही सबस्क्राईब केलंय का नाही? चॅनलला सबस्क्राईब नाही म्हणत आहे, चॅनलला सबस्क्राईब करणेच म्हणजेच माझ्या दृष्टीनं हे सबस्क्रिप्शन आहे की तुम्ही तुमचे विचार, तुमची मानसिकता आणि तुमची कृती ह्या तीनमध्ये बदल करून तुमच्या आयुष्यात बदल करून अ न्यू you होऊ शकता. सो वाढदिवस पण येतोय चॅनलचा पुढच्या महिन्यात, सो बघूया चॅनलला तुमच्याकडनं बर्थडे गिफ्ट मिळतंय का. सो सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आजचा प्रयोग, आजचा खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, प्रयोग आहे. प्रयोग तुम्हाला ॲक्च्युली रिझल्ट मी शेवटी दाखवणार आहे प्रयोगाचे. तर हा प्रयोग आहे E square, जे Pam Grout यांचं बुक आहे त्यातला, की ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की आपल्या विचारांनी आपलं वास्तव कसं, रियालिटी कशी बदलू शकते. तर हा जो एक्सपेरिमेंट आहे त्या एक्सपेरिमेंटचं नाव आहे ए सुपर हिरो प्रिन्सिपल. आपण आधी पण त्यांचे ह्याच्यातले व्हिडिओज केलेले आहेत एक्सपेरिमेंटचे, त्याची वेगळी playlist आहे. पुस्तकाची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये देते, playlist पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. म्हणजे मग तुम्ही हा पहिला व्हिडिओ बघत असाल तर नक्की जरूर ते सगळे एक्सपेरिमेंट आधीचे पण बघा आणि करून बघा. सो आणि कमेंटमध्ये पण पिन करते, कारण हे असं एक सॉर्ट ऑफ प्रोग्रेशन आहे की वेगवेगळे एक्सपेरिमेंट आपण जे करतोय, वेगवेगळे जे प्रिन्सिपल्स आहेत त्याच्यावर एक एक्सपेरिमेंट एक एक वेगवेगळे बेस्ड आहेत. म्हणजे त्या एक्सपेरिमेंटच्या सक्सेस नंतर आपला तो विचार बदलतो, हे यातलं मुख्य हे आहे. तर आजचा जो एक छान एक्सपेरिमेंट आहे तो असा आहे की आपले जे विचार आहेत, आपली जी म्हणजे थॉट आणि कॉन्शियसनेस, विचार आणि चेतना हे फिजिकल रियालिटी म्हणजे मॅटरला जे काही आपण वस्तू त्याला बदलू शकतात का, असं ह्या एक्सपेरिमेंटचा मुख्य हे आहे. आता त्यांनी यातली जी उदाहरणं दिलेली आहेत ती ह्याच्यासाठी दिलेली आहेत, आपल्या प्रकृतीसाठी, म्हणजे आपल्या काही तुम्हाला आजार असेल ह्याच्यासाठी वगैरे शरीरावर कसा विचारांचा आणि भावनेचा परिणाम होतो, एनर्जीचा परिणाम होतो, ते बघणारा हा यातले उदाहरणं दिलेली आहेत. आणि ह्याचं मुख्य हे काय आहे की बऱ्याच वेळेला ते म्हणतात की आपण जे आजारपण वगैरे असतो तर ते आपण समजतो की हे होणारच आहे. आजारपण ही गोष्ट अशी आपण समजत नाही की हे काढून टाकायचं आहे ह्याच्यातनं, किंवा आपल्याला काहीतरी डायग्नोसिस मिळालं, डॉक्टरांनी सांगितलं की हे नाही जमत, हे नाही बरं होऊ शकणार किंवा खूप वेळ लागेल, पूर्वीसारखं होणार नाही असं, तर तेव्हा आपण ते सगळं खरं समजतो. आणि आपल्या ज्या मनातली जी हे असते की नाही आपल्याला पुन्हा बरं व्हायचंय वगैरे, ते आपण दाबून टाकतो. कुणाचा तरी सल्ला यातला आपल्याला जास्त महत्त्वाचा वाटतो.
आणि मग काय होतं की आपलं मन जेव्हा असं गोष्ट ऐकतं की हे नाही होऊ शकणार किंवा काही, तर मग मन मेंदूला सांगतं की नाही होणार. मग मेंदू आपल्या सगळ्या पेशींना, मसल्सला सांगतो की हे नाही होणार आणि मग ते खरंच होत नाही. सो ह्याच्यामध्ये आपण असं ते म्हणतात की आजारपण ही अशी गोष्ट समजायला पाहिजे की नाही, हे आपल्याला लवकरात लवकर शरीरातून काढून टाकायचं आहे, आपल्याला पूर्ववत व्हायचं आहे. या विश्वास आणि या विचारांनी आपण आपल्या शरीरावर काम करायला पाहिजे. सो आता हे कशासाठी आहे तर ते आपण मागे सुद्धा वॉटर टेक्निकमध्ये शेअर केले बघा की डॉक्टर इमोटो यांचे जे एक्सपेरिमेंट आहे, जे प्रयोग त्यांनी केले होते पाण्यावर, की पाण्याला जेव्हा आपण विचार देतो तर त्या पाण्याचे क्रिस्टल्स कसे बदलतात. मग आपण चांगले विचार दिले, I love you वगैरे म्हणलं तर पाण्याचे क्रिस्टल्स खूप छान दिसतात मायक्रोस्कोप खाली. आणि जेव्हा आपण त्याला म्हणतो की नाही I hate you वगैरे असं शब्द वगैरे असे आपण त्या भावना त्या ह्याला पाठवतो पाण्याला, तेव्हा त्याचे क्रिस्टल्स हे खूप वेगळं दिसतं. तर आता वॉटर टेक्निकच्या व्हिडिओमध्ये हे सगळे त्याचे फोटो वगैरे सगळं डिटेल दिलेलं आहे, त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये ते परत घेत नाहीये आणि त्याची पण लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही बघितला नसेल तर. तर ते म्हणतात की म्हणजे भावनेचा परिणाम असा पाण्यावर होतो आणि पाण्याचा तर आपण सगळं शरीर आपलं 70% पाण्याने हे बनलेलं आहे. सो आपल्या ह्याच्यावर तर त्याचा नक्कीच भावनेचा परिणाम होतो. तर आता ह्याच्यामध्ये प्रयोगाच्या आधी त्यांनी दोन उदाहरणं आहेत जी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता प्रयोग तर खरं तर 2 मिनिटात सांगून होतो, पण प्रयोग करायच्या आधीची काय मानसिकता असायला हवी, काय विचारांनी काय भावनेने प्रयोग सुरुवात करायची आहे, ह्यासाठी हे उदाहरणं खूप महत्त्वाची असतात. सो म्हणून ही मी अगदी आवर्जून ती एक्सपेरिमेंटच्या आधी शेअर करते, कारण एक्सपेरिमेंटचा रिझल्ट ह्या तुमच्या भावनेवर अवलंबून असतो आणि ती येण्यासाठी ही उदाहरणाची गरज आहे. म्हणून तर ती लेखिकेनी पण ती शेअर केलेली आहे. तर बरीच असतात, त्यातली मी काही खास उदाहरणं शेअर करते. तर ह्यातलं जे पहिलं उदाहरण आहे या चॅप्टरचं, तर ते आहे की म्हणजे मीर स्नायडर म्हणून एका व्यक्तीचं उदाहरण आहे. 1954मध्ये युक्रेनमध्ये, लिव्ह युक्रेनमध्ये बॉर्न व्यक्तीचा जन्म झालेला आहे आणि ती जन्मतः आंधळी आहे. म्हणजे त्या व्यक्तीला जन्मतः कॅट्रॅक्ट होतं, मोतीबिंदू, काचबिंदू, ॲस्टिग्मॅटिझम, जे काही डोळ्याचे सगळे आजार असतात ते सगळे जन्मतः असल्यामुळे त्या व्यक्तीने कधीही बघितलेलं नसतं, दिसत दृष्टी नसते. 7 वर्षाच्या आधी त्या व्यक्तीवर 5 ऑपरेशन झालेले होते, पण आणि त्या ऑपरेशनमुळे पण खूप डोळ्यात स्कार टिश्यू वगैरे होता आणि शेवटी डॉक्टरनी त्याला लीगली ब्लाइंड असं हे केलं की नाही, कधीच या व्यक्तीला दिसणार नाही. तो म्हणजे मुलगा लहान शाळेत, आंधळ्यांच्या शाळेत जाऊन ब्रेलमध्ये सगळं शिक्षण वगैरे झालेलं हे, आणि घरच्यांनी पण आता आंधळा आहे तर एक्सेप्ट केलेलं. पण त्या मुलाच्या मनात एक नेहमी इच्छा होती की आपल्याला हे जग बघायचं आहे. सो त्या मुलांनी कधी आशा सोडलेली नव्हती आणि त्याचं स्वप्न होतं की आपल्याला हे जग स्वतःच्या डोळ्यांनी बघायचं आहे, अगदी डॉक्टरांनी सांगितलं तरी.
तर असंच 17व्या वर्षी त्याला एक मित्र भेटतो, आयसॅक त्या व्यक्ती मित्राचं नाव, त्याच्यापेक्षा एक वर्षांनी वगैरे लहान असतो. आणि तो त्याला म्हणतो की नाही, तुला जर का तू ठरवलं असतं तुला दिसू शकेल. तर ह्याला इतकं हे वाटतं की इतके वर्ष डॉक्टरांनी सांगितलेलं असतं हे, पण ही एकच व्यक्ती आहे की जी आपल्याला म्हणतेय की तू ठरवलंस तर तुला दिसू शकेल. आणि मग त्यांनी ते डॉक्टर बेट्स, तुम्ही पण ऐकलं असेल, बेट्स जी मेथड आहे डोळ्याच्या एक्सरसाइजेसची वगैरे, ती ह्यांच्याबरोबर शेअर करतो तो की तू हे करून तरी बघ की तुला नक्की दिसेल वगैरे असं. मग आता घरचे पण म्हणतात, घरच्यांना असं वाटतं की नाही उगीचच आशा जास्त वाढवायला नको. घरचे म्हणतात तू कर, पण म्हणजे तू असं हे समज की डॉक्टरांनी तर आपल्याला सांगितलंय तुला कधीच दिसणार नाही वगैरे, तू फार असं अपेक्षा ठेवू नको वगैरे असं. पण ह्याला तर आतनं मनातनं वाटतच असतं की आपल्याला बघायचं आहे. आणि मग ते एक्सरसाइजेस वगैरे कळल्यावर त्यांनी इतक्या या अपेक्षेने की ह्याच्यात नक्की आपल्याला दिसणार आहे या उत्साहाने आशेने ते एक्सरसाइजेस सुरू करतात. आणि मग एक एक दिवशी तर म्हणजे 12-12 तास त्यांनी एक्सरसाइजेस केलेले आहेत. एक्सरसाइजेसचा परिणाम दिसायला लागतो हळूहळू. 6 महिन्यात त्या व्यक्तीला अंधुक पुसटचं का विना गोष्टी कधीच बघा जन्मतः कधीही दिसलेलं नाही अशा व्यक्तीला देखील 6 महिन्यांनी थोडंसं पुसटचं गोष्टी दिसायला लागतात. आणि मग 1.5 वर्षात हे कंटिन्युअस एक्सरसाइज आणि हे करून त्या व्यक्तीला, आणि त्यांनी स्वतःचे पण नंतर एक्सरसाइजेस डेव्हलप केले, त्या व्यक्तीला वाचण्या इतपत दिसायला लागतं. ह्या व्यक्तीचं नाव आणि हे असल्यामुळे मी नेटवर चेक करून बघितलं तर आता ह्या व्यक्तीला PhD आहे हिलिंग आर्ट्समध्ये, व्यवस्थित दिसतं आहे, कॅलिफोर्नियाचा ड्रायव्हिंग लायसन्स आहे, त्यांची स्वतःची एक इन्स्टिट्यूट आहे आणि पुस्तक लिहिलेलं आहे awakening your power of self healing म्हणून यांचं स्वतःचं पुस्तक आहे. जगभर हे लेक्चर देतात अशा गोष्टींवर. आणि जेव्हा त्यांना स्वतःला थोडं दिसायला लागलं किंवा हे व्हायला लागलं, त्यांच्या असं लक्षात आलं की हे इतरांना पण ह्याचा फायदा होऊ शकतो. सो असे काही असाध्य रोग म्हणजे पोलिओ असेल, मस्क्युलर डिस्ट्रोफी असेल, मल्टिपल स्क्लेरोसिस असेल, अशा रोग ह्यांना पण ह्यांनी स्वतः असं मदत करायला सुरू केली की तुम्ही पण हे असा विचार करून बघा, असं करून बघा. आणि म्हणजे तो त्यांचा जो काही त्यांनी पॅटर्न फॉलो केला तो त्यांनी इतरांनाही ते शिकवायला, म्हणजे डोळ्यासाठी तर करतातच, पण इतर असाध्य रोग ज्यांना मिळालं असं असतं की नाही होणार त्यांना देखील या विचारांचा आणि ह्याचा कसा फायदा होतो असं ही या एका व्यक्तीची स्टोरी आहे. अजूनही तुम्ही नेटवर जाऊन सुद्धा चेक करू शकता की हे सगळं खरं आहे. अजून दुसरी एक अशीच गोष्ट त्यांनी शेअर केलेली आहे, ती आहे टेरी मॅकब्राईड नावाच्या व्यक्तीची. ती व्यक्ती जेव्हा 22 वर्षाची का काहीतरी होती, अगदी तरुण असताना कन्स्ट्रक्शन वर्कर होते, काम करताना ॲक्सिडेंट झाला कन्स्ट्रक्शन साईटवर पाठीला इजा झाली, पाठीच्या कण्याला. आणि मग थोडे दिवस वेगवेगळे उपचार केले पण काही फरक पडेना दुखण्यामध्ये, म्हणून मग ऑर्थोपेडिक सर्जनकडे गेले. ऑर्थोपेडिक सर्जननी सांगितलं की पाठीच्या कण्याला दुखापत आहे, ऑपरेशन करावं लागेल आणि काही दिवसांनी तुला पट्टा वगैरे घालावा लागेल, पण काही दिवसात तू पूर्ववत होशील. सो शेवटी ऑपरेशन करून घेतलं, पण ऑपरेशन केल्यानंतर 2च दिवसात त्यांना खूप ताप आला आणि मग डॉक्टरांच्या असं लक्षात आलं की त्यांना ई कोलायचं इन्फेक्शन झालेलं आहे. आणि ते ई कोलायचं इन्फेक्शन काढण्यासाठी मग बरेच सर्जरी करावे लागले. ते ई कोलायचं एका वेळेला तर पूर्ण अख्ख्या शरीरात ते इन्फेक्शन पसरलेलं होतं, पायामध्ये इकडे. तर मग अक्षरशः सगळं उभं आडवं त्यांना चिरून ते असं खरडून ते इन्फेक्शन काढायला लागायचं. मग ते असं इन्फेक्शन झालेलं आहे म्हणजे त्यावेळेला ते US मधली ही एकच व्यक्ती होती, तर सगळे लोक बघायला यायचे की कोण आहे ही व्यक्ती की ज्याला एवढं त्याचं इन्फेक्शन झालेले आहे. मग एकावर एक सर्जरी. मग सुरुवातीला त्यांना खूप आशा होती की नाही, हे मला यातनं बरं व्हायचं आहे. घरच्यांना पण वाटायचं की नाही, अच्छा छान तू पॉझिटिव्ह विचार करतोय की हे सगळ्यातनं बाहेर यायचं आहे वगैरे. पण हळूहळू एक 10 सर्जरी झाल्यावर तेही म्हणायला लागले की नाही, आता तुला हे स्वीकार करावा लागेल की तुला हे यातनं तू काही बाहेर येणार नाहीस पूर्ण बरं होऊन. आणि डॉक्टरही म्हणायचे की नाही, तू पूर्ववत कधीच होणार नाहीस यातनं, तुला काहीतरी डिसेबिलिटी राहणार, असं ते सुरू होतं सगळं. म्हणजे अक्षरशः त्यांना एकदा हॉस्पिटलच्या सायकॅट्रिस्टकडे पण घेऊन जातात की ते म्हणतात की नाही, तुझे रिपोर्ट मला सांगतात, रिपोर्टवर डॉक्टरनी लिहिलेलं असतं की हे सारखं सर्जरी चालू राहतील आणि कधीच पूर्ववत होणार नाही, डिसेबिलिटी राहणार असं. तर ते म्हणतात बघ, तुला सगळ्या डॉक्टरनी तुला हा रिपोर्ट दिलेला आहे, तर तू आता हे सारखं असं म्हणू नको की मी पूर्ण बरा वगैरे होणार आहे, तू हा विचार सुरू कर की आता आपल्याला असंच हे एक्सेप्ट कर की आता आपल्याला असंच जगायला लागणार आहे वगैरे. मग हे म्हणायचं की नाही, रिपोर्ट काहीही सांगू दे, इतका तरुण व्यक्ती होती, 2 वर्षाची मुलगी होती, तर ते म्हणे नाही, मला सगळं जे काही पूर्वी करायचं ते सगळं मला करता आलं पाहिजे आणि मी ते करणार आहे, असं या व्यक्तीचा इतका विश्वास होता. सो असं इतकं पॉझिटिव्ह थिंकिंग, त्यांनी पण सगळं ते मेडिटेशन हे ते विचारांची शक्ती वापरून स्वतःला बरं केलं. सो म्हणजे उपचार तर चालूच होते, 23 सर्जऱ्या आणि 11 वर्षानंतर ती व्यक्ती स्वतःच्या पायावर, म्हणजे त्यांना सांगितलं होतं की तू कधीच पायावर चालणार नाही, स्वतःच्या काहीतरी एक पाय तरी हे होईल असं, तर स्वतःच्या पायानी चालत हॉस्पिटलमधनं बाहेर आली. आणि आज ही व्यक्ती एक इन्स्पिरेशनल स्पीकर आहे. त्यांचं पण बुक आहे, हेल I can't असं त्या पुस्तकाचं नाव आहे. ते स्वतःसुद्धा आपली गोष्ट आणि इतर म्हणजे आपला अनुभव आणि हे इतरांबरोबर सगळ्यांबरोबर शेअर करत असतात. सो असे ते दोन खूप इंटरेस्टिंग उदाहरणं त्यांनी दिलेली आहेत की आपल्या विचारांनी आणि आपल्या एनर्जीनी कसा आपल्या शरीराच्या ह्याच्यावर फरक पडू शकतो. तर आता आपण ते म्हणतात की आपण जे डॉक्टर इमोटोंचं जे एक्सपेरिमेंट आहे की पाण्यावर कसा परिणाम होतो वगैरे, त्यासाठी आपल्याला काही काही मायक्रोस्कोप वगैरे नाहीये, तर आपण घरच्या घरी असा काय प्रयोग करू शकतो की ज्यातनी आपल्याला कळेल की ह्याचा फरक होतो आहे असं. सो म्हणून त्यांनी काय काय, कारण आपण 70% जर का पाणी असेल तर आपल्या विचारांचा नक्कीच त्याच्यावर परिणाम होणार आहे, पण हे बघायचं कसं यासाठी प्रयोग आहे.
तर प्रयोगात काय करायचं आहे की आपल्याला दोन म्हणजे त्यांनी एक एक कार्टन घेऊन एक अंडी ठेवायचं हे घेऊन अर्धा अर्ध करायला सांगितले. मी काय केलं तर मी दोन असे माती असलेले सेम टाईपचे हे घेतले, प्लास्टिकचे हे घेतले. त्याच्यामध्ये ग्रीन म्हणजे बीन्सचे आपण बिया घालायला सांगितल्या होत्या. मी घरातले वाटाणे वापरले, हिरवे वाटाणे जे असतात ते दोन्हीकडे सेम घातलेले आहेत, सारखी माती घातलेली आहे दोन्हीमध्ये. तर आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे आपण, तर एका ह्याच्यातल्या बियांना आपण आपले चांगले पॉझिटिव्ह विचार द्यायचे आहेत आशा, आणि ह्यांनी हा प्रयोग करायचा आहे की आपल्या विचारांचा ह्याच्यावर परिणाम होतो आहे आणि तो आपल्याला दिसणार आहे. म्हणजे ह्या आशेनी, या एक्सपेक्टेशननी, या खात्रीनं हा आपण हा प्रयोग करायचा आहे की आणि मी तर ह्याच्यामध्ये असं पण ॲड केलं की मला हा प्रयोग माझ्या फॅमिली, ANewU फॅमिलीबरोबर शेअर करायचा आहे, त्यांना दाखवायचा आहे. सो ते पण माझं त्याच्यामध्ये ॲडिशनल हे होतं की हा प्रयोग सक्सेस झाला की मी ते सगळ्यांबरोबर तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो प्रेम द्यायचं आहे, एनर्जी द्यायची आहे, विचारांनी आपण हे सगळं करतो आहे. पाणी दोन्हीला सारखं घालायचं आहे. मी अगदी शेजारी ठेवलेले होते, म्हणजे सगळं त्यांना सेम ठिकाणी दोन्ही गोष्टी होत्या. 7 दिवस हा प्रयोग करायचा आहे, कारण हे लगेच दिसणार नाहीये. सो प्रत्येक दिवशी प्रयोग असल्यामुळे मी रोज त्याचे फोटो काढलेले आहेत, जे मी आता तुम्हाला दाखवते आहे. आणि बघा की आत्ता तुम्हाला ॲक्च्युली हा प्रयोग सक्सेस झालेला दिसेल. आता ह्या वेळेला ह्या जे हे आहे त्याला नुसतं पाणी घातलेलं आहे, त्याला काहीच सांगितलेलं नाहीये आणि त्याला काय असं वाईट हे सांगितलेलं नाहीये, म्हणजे हे नॉर्मल वाढ आहे या ह्यांची. आणि हे बघा तुम्हाला दिसतंच आहे डोळ्याला की हे जास्त वाढलेले आहेत सगळे, जास्त त्याला पानं वगैरे फुटलेली आहेत, उंची आणि सगळे जे घातलेले होते त्या सगळ्यांना हे वाढलेलं आहे. सो हे दोन्ही कंपॅरिझनमध्ये मी मुद्दाम त्याला हे दिलेलं आहे, हार्ट केलेलं आहे की एक तर कळावं आणि मला सुद्धा म्हणजे एनर्जी देताना एक असं हार्टवाला तो हे असं कंटेनर असं कळावं म्हणून त्याला हे केलेलं आहे. आणि बघा माझा हा प्रयोग सक्सेसफुल झालेला आहे. सो अगदी सोपा प्रयोग असल्यामुळे मी अगदी म्हणेन की तुम्ही करून बघा आणि रोज त्या ह्याला पाणी घालताना आणि एरवी सुद्धा भावना की छान ते आता त्याच्यात आपल्याला विचारांची ताकदवर विश्वास ठेवून त्याला एनर्जी द्या, त्याला विचार द्या चांगले. आणि असाच प्रयोग झाला की मला करून बघा आणि सांगा, आणि आवडला तर लाईक करा, इतरांना ज्यांना या गोष्टींचा आणि या ह्याचा फायदा होईल त्यांच्याबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.